नमस्कार, आज बनवली आहे आपण बटाटा वांग्याची मिक्स भाजी. तर त्यासाठी साहित्य बघा आपण काय काय घेतलेलं आहे. दोन बटाटे मिडियम आकाराचे, तीन वांगे, एक टोमॅटो आणि एक मिडियम आकाराचा कांदा. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सर्वांना विनंती करते की जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असताल आणि तुम्ही नवीनच हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला मी रिक्वेस्ट करते की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन रेसिपीसाठी. आता आपण हे बटाटे जे आहेत ना तर कच्चेच वापरणार आहोत. खूप फास्ट भाजी होते, कितीही घाई असेल ना तर तुम्ही ही भाजी पटकन बनवू शकता. आता हे बटाटे आपण त्याची सालं काढून कट करून घेतलेले आहेत, वांग्याचे पण आपण फोडी करून घेतलेले आहेत. आता हे दोन्ही आपण मिठाच्या पाण्यामध्ये टाकलेलं आहे, कारण भाजीला फोडणी देईपर्यंत पण ते जर असंच राहिलं तर ते काळं पडण्याची शक्यता असते. आता आपण कांदा आणि टोमॅटो पण कट करून घेतलेला आहे आणि आपण लसण आणि अद्रकची पेस्ट पण बनवून ठेवलेली आहे. तर आता आपण भाजीला फोडणी घालण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता पुरेसं तेल घातलेलं आहे, तीन ते चार चमचे. आपण ही भाजी जी बनवलेली आहे दोन ते तीन व्यक्तींसाठी बनवलेली आहे. आता जिरे आणि मोहरी तडतडली की लगेच फोडणीमध्ये कढीपत्ता आणि कांदा घालायचा आहे. आता आपल्याला हा कांदा जो आहे ना तर तो गुलाबी होईपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. तुम्हाला कितीही घाई असली ना तर तुम्ही या पद्धतीने भाजी केली ना तर तुमचा स्वतःचा सुद्धा विश्वास बसणार नाही की आपण इतक्या कमी वेळेमध्ये एवढी टेस्टी भाजी बनवली. आता आपण हे कांदा आणि टोमॅटो परतण्यासाठी व्यवस्थित शिजण्यासाठी त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता टोमॅटो पटकन शिजण्यासाठी आपण त्याच्यावर दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं. आता आपला टोमॅटो व्यवस्थित मऊ झालेला आहे. आपण त्याला थोडंसं मॅश करून घेत आहे. तर आता आपण लसण आणि अद्रक पेस्ट पण घालून घेतलेली आहे कांदा आणि टोमॅटो परतल्यानंतर. आता आपण भाजीमध्ये घालणार आहोत मसाले. एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा हळद. खूप कमीत कमी साहित्यामध्ये आणि खूप कमी वेळेमध्ये बनणारी भाजी आहे. आता आपण ह्या बटाटे आणि वांग्याच्या ज्या फोडी कट करून ठेवल्या होत्या तर ते घातलेल्या आहेत. आता व्यवस्थित परतून घ्यायचं आणि व्यवस्थित वाफवून घ्यायचं भाजीला. आता आपण पाण्याचा वापर न करता सुद्धा ही भाजी शिजवू शकतो, कारण फक्त वाफेवर सुद्धा ही भाजी तयार होते. फक्त पाण्याचा शिपका मारायचा आणि पाच मिनिटासाठी असं झाकण ठेवायचं, बरोबर आपली भाजी व्यवस्थित शिजते. आता आपण झाकण ठेवलेलं आहे. मीठ आपण फोडणीत घातल्यामुळं नंतर थोडंसं कमीच घालायचं मीठ आपल्याला. आता आपण शिजली का ते चेक करत आहोत. आता आपण वरतून घातलेली आहे कोथिंबीर. आता जवळपास आपली भाजी तयार झालेली आहे. तर भाजीचा कलर पाहू शकता तुम्ही, इतकी सुंदर दिसत आहे भाजी. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. खूप कमीत कमी वेळेमध्ये भाजी तयार झालेली आहे. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.